हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil, म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. आणि रोहन आणि मी निघाले आता कुठे?
Boating, boating.
त्या दिवशी हा वैभव पण आहे सोबत, पण थोडा थोडा. हे बघा, माझ्यासोबत आहे वैभव सुद्धा. आणि या लोकांनी त्या दिवशीच बोटिंग केली, तर बोटिंगची मी राहिले होते. तर आज परत हे दोघं माझ्यासोबत बोटिंग करणार आहे. आणि आज मी पण चालली मस्तपैकी पाण्यामध्ये सफर करायला आणि मजा येणार आहे खूप, कारण इकडचं वातावरण खूपच भारी आहे. आणि काल पण आम्ही गेलेलो शूटसाठी, तर खूप पाऊस आला, खूप म्हणजे खूप. आणि इकडचा पाऊस म्हणजे डेंजरच आहे, भयानक. डायरेक्ट असं नदी व्हायला रोडने पाणी वाहतं आणि एवढं जास्त की सांगताच येत नाही. मग आता आम्ही निघालोय परत फेवा लेकला. फेवा लेकला जातो, बोटिंग करतो. तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये राहा, कारण आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे. आणि बोटिंग करून आम्ही निघणार आहे 2 वाजता एका पोखरामधल्या एका गावामध्ये, जे आहे डोंगरावर, म्हणजे एकदम पहाडमध्ये गाव आहे. कारण इकडे दसरा हा खूप मोठा सण असतो आणि तो खूप भारी सेलिब्रेट केला जातो. तर उद्या आहे दसरा इकडे, दशेन. तर आम्ही जे आमचे ते दादा आहेत माझ्या ओळखीचे, त्यांच्या आम्ही घरी जाणार आहे दसऱ्यासाठी. तर तिकडे आम्ही दसरा सेलिब्रेट करणार आहे, कारण आता आपण इंडियामध्ये नाही आहे, आपण नेपाळमध्ये आहे. सो दसरा सेलिब्रेट केलाच पाहिजे. आम्ही असा विचार केला की आम्हाला नेपाळी कल्चर पण बघायला भेटेल आणि तिकडचं जेवण वगैरे सगळं एक्सप्लोअर करायला भेटेल पहाडवरून सगळं. सो आम्ही तिकडे जायचा विचार केला आहे आज. इथे लिहून घेतात आपल्याकडून, तुम्हाला काही त्रास नाही झाला पाहिजे असा. मग त्यांना आपण लिहून देऊ नाव वगैरे. Nationality India. Safety jackets compulsory. आता मी पण सेफ्टी जॅकेट घालते मस्तपैकी, कारण मी पण जाणार आहे आज पाण्यामध्ये आणि मजा येणार आहे. थांब ना, इथं माझी बॅग आहे. रोहन,
कॅमेरा.
फायनली बोटिंगला आलोय, भारी वाटतंय पाण्यामध्ये मी. हे बघा वैभव, समोरचं वातावरण बघा आणि मागे पण बघा, खूप मजा वाटते. तुम्ही जर पोखराला आले ना तर नक्की बोटिंग करा. आणि पॅराशूट बघा वरती, इकडून पण एकदम भारी वाटते पाण्यामध्ये, एवढं भारी. तुम्ही आले ना, हा इथे रोपवे आहे ना रोहन. तुम्ही जर कधी पोखराला आले लेक साईड तर इकडे बोटिंगला नक्की या, कारण खूप भारी वाटते, खूप म्हणजे खूपच भारी वाटते. वैभवला तर खूप भारी वाटते, कारण वैभवची सेकंड बोटिंग आहे.
भारी वाटतंय खूप बोटमध्ये. धडकली बोट. हो नाही भाई.
मजा येते का?
लय भारी वाटतंय, लय भारी. मी पहिल्या दिवशी बोटिंग मिस केली, आता मला लय भारी वाटतंय.
चल.
आता इकडे पोखराला येऊन ते सार्थक झाल्यासारखं वाटतंय. वैभव, ए धडकू नका.
सरक तिकडं, सरक सरक.
<laughs> अरे यार, हिडीस फिडीस करणे का नाही हा?
चला आता एन्जॉय करतो आम्ही मस्तपैकी.
रोहन, हा आम्ही दोघं मस्त एन्जॉय करतोय पाण्यामध्ये.
खूप मजा येते खूप.
खूप मजा येते खूप.
आता आम्ही तिकडे जाणार सरळ.
हो, लांब जाणार आहे जरा तिकडे.
खूप लांब.
ट्राय करतो. खूप हात दुखतायत यार पळून पळून.
एक तास, एक तास पूर्ण.
ये ठेव ना खाली, ये दांडा लाव खाली, दांडा.
<laughs>
दांडा लाव खाली, दांडा.
रोहन तसंच थांब कॉन्फिडेंटली.
ए फोटो क्लिक कर पटकन त्याची.
मजा येते, एकदम मजा येते. दोघं पण आता उभे राहत आहेत. रोहन तर पडला बदकन खाली, पण पाण्यात नाही पडला, ह्याच्यावरच पडला. आता वैभव चाललंय त्याच्याकडे. आणि फायनली आता बोटिंग करून खाली आलो. एवढं गरम झाले आणि ह्या सगळ्यांच्या चड्ड्या वल्ल्या झाल्यात. <laughs> सौरभची पण, सॉरी <laughs> नाही, रोहनची पण आणि वैभवची पण. आणि माझी पण पॅन्ट ओली झाली पूर्ण. सो आता मस्तपैकी बोटिंग केली, आता जातो घरी, जेवण करतो, कारण आम्हाला 2:30 वाजता निघायचंय. जेवण तर तिकडे करायचंय,
बॅग घ्यायला आपल्याला.
बघू ना काय होते. सो आता आम्ही चाललोय तिकडे दुकानामध्ये एका, आणि तिकडून आम्ही लगेच हॉटेलवर जाणार आहे, because आम्हाला 2:30 वाजता निघायचं, कारण 3 वाजताची बस आहे आम्हाला पहाडवरती जायला. सो चलो मिलते थोडी देर में. फायनली सगळ्यात आधी रेडी होऊन मी खाली आले आणि माझी बॅग इथे आणून ठेवली आहे, because मी आज इथे सामान ठेवणार आहे दादांच्या ऑफिसमध्ये, कारण आम्ही लोक तिकडे स्टेला जाणार आहे, होमस्टेला, जे दादांचा दुसरा आहे होमस्टे तिकडे. आणि सगळेच लोक बॅग इथे ठेवणार आहे. मग आता रेडी झालो मस्तपैकी. हे दादा आहेत, याचे ओनर आहेत या हॉटेलचे. खूप चांगले आहेत, खूप म्हणजे खूप चांगले आहेत. तुम्ही कधी पोखरा साईडला आले ना, मदरलँड हॉटेल आहे, तिथे तुम्ही स्टे करू शकता. हॉस्टेल पण आहे यांचं. तुम्ही फ्रेंड्स असेल तर तुमच्यासाठी एक 5-6 लोकांसाठी पण रूम भेटू शकतो. कपल रूम पण आहे, फॅमिली रूम पण आहे. खूप छान आहे आणि जेवण वगैरे एकदम घरगुती जेवण आहे इथे, खूप सुंदर आहे. इथे येऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकता, तुम्हाला सगळे डिटेल्स भेटेल यांच्याकडे. आणि इकडे खूप सुंदर त्यांचं किचन पण आहे आणि तिथेच हॉटेल पण आहे, वरती रूम्स आहेत, खूप सुंदर. सो आता आम्ही निघतोय, आम्ही बसने जाणार आहे तिथपर्यंत. तिथून आम्हाला पहाड चढायचं आणि आम्ही उद्याच येणार आहे डायरेक्ट हॉटेलवरती. तर आम्ही छोटी बॅग घेऊन चाललो. मी इकडे एक छोटी बॅग घेतली, मला 150 रुपीजला भेटली. इकडे अशा बॅग्स भेटतात. तो ती 150 रुपीजला बॅग घेतली आणि रोहनचे आणि माझे कपडे त्या बॅगेमध्ये भरलेत आता 2 दिवसाचे, म्हणजे आज आणि उद्याचे. सो आता आम्ही निघतोय तिकडे जायला. ही गाडी गेली आता तिकडे जायला पहाडवरती. ह्या दादांची गाडी आहे आणि हे आहेत आपले दायजू. सो आता मस्तपैकी जातो गाडीमध्ये. आता डायरेक्ट गाडी पहाडवर जाणार आहे आणि दादा उद्या सकाळी येणार आहे. दायजू, अब हम कौन से गाव में जा रहे हैं?
आप लोग जा रहे हैं आप पोखरा का बगल का आयर पानी कम्युनिटी होम स्टे.
ओके.
आयर पानी उसमें है ना, लिखा है था आयर पानी.
ओके, तो अभी हम लोग उधर जा रहे हैं. आम्ही चाललो आता तिकडे आणि खूप सारे एन्जॉय करणार आहे.
2000, 1500.
2000, 1500.
बघू.
दाजू, thank you.
Welcome.
भाई, कल आ रहे हो आप?
So finally आम्ही इकडे पोहोचलोय आणि भैया इथून आम्हाला खाली घेऊन चालले दायजू, कारण आमचं होमस्टे खाली आहे. माझ्यासोबत आहे रोहन. रोहन, खाली आहे, अंधारात दिसत नाहीस तू. चलो. आले का? अंधार आहे ना इथं. नमस्ते. Thank you.
आणि माझं घेऊन घेतो.
हा, जा जा पण तू.
दवाखाना.
वाव.
लोकेशन लय मस्त आहे.
सुप्रिया कुठे?
ऐक ना, चांगली वरच आहे.
यांनी इकडे आमचं स्वागत केलंय.
नाही, एक जण बाकी आहे.
आणि हे आम्ही आलो इकडे होमस्टेला.
आहे ना? हाताने बनवले त्यांनी.
थांब ना, काही येते का बघू.
मस्त हँडमेड आहे, हँडमेड.
त्यांनी एवढं सुंदर स्वागत केलंय आणि हे हँडमेड इकडचं नॅचरल आम्हाला त्यांनी एक आपला छोटासा हे दिलंय, पुष्पगुच्छ.
पुष्पगुच्छ.
खूप छान वाटतंय, छान, एकदम मस्त.
ते टीका लावून घेणार.
Thank you. Nepali people खूप चांगले असतात, खूप प्रेमळ पण असतात, खूप छान वाटतंय.
मस्त वाटतंय, लोकेशन लय भारी लय.
येस, आणि लोकेशन तुम्हाला सकाळी दिसेल.
तुम्हाला सकाळी सकाळी सकाळी.
Thank you बहिणी, thank you दाजू.
क्या मीठा गाना है ना.
<laughs>
डान्स कर, डान्स कर.
गोरी तेरे नैनों में हम बस जाते.
इकडे एवढी थंडी आहे तर दायजूने आमच्यासाठी मस्तपैकी शेकोटी केली आहे आणि खूप मस्त वाटते.
हा.
एवढी थंडी आहे इकडं, खूप थंडी आहे, अनलिमिटेड.
काय म्हणल्या?
आम्हाला छान वाटते आणि पावसाचं वातावरण झालं, खूप विजा कडकतायत.
हा, इकडं आलो आम्ही डोंगरावर.
मग आम्ही लावली मस्तपैकी शेकोटी. इकडून चाललाय वैभवच्या घरून फोन.
आहे इथं त्यांनी आम्हाला गेस्ट म्हणून बोलवलं इकडं.
रोहन इकडे बघ, गोंडस रोहन,
उद्याचा दसराला मोठा आहे ना, तर दसरा
चला ते ते जायचे दाखव ना.
गोंडस रोहन
सेलिब्रेट करायला बोलवलं त्यांनी इकडे.
सुपर.
हा, इकडे सगळ्यात मोठा दसरा म्हणत.
आरती बेव वाटा बाबा दिसती.
ट्रेनचं झालं तर ट्रेननेच येईल.
आरती डायरेक्ट भूता बाबा दिसती.
ट्रेनचं झालं तर ट्रेननेच येईन.
अजीब था ये बहुत.
आणि सौरभ तर असं दिसतोय.
झालं.
बिहारी. कोण कोण
कोणाचा नाही आला तर पोराला सांगितलं, फोन लावला
आहे का हिला थोडी काय वाटते का स्वतः?
सरक, बिहारी दिसतो ना, सरक. डोकं नका करू, चल सरक म्हणला कान फट्टी तोडून मग तो.
त्या सांगितलं
सरक म्हणला कान फट्टी तोडून मग तो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
सरक, कान पट्टी ओढून गच्ची बस.
अयो.
जाऊ दे, तुला काय प्रॉब्लेम आहे? मी तिची घेतली ना ओढणी, तुला प्रॉब्लेम काही?
तिची कशाला घेतली? बायकोची घे ना मग.
मला आवडली ती.
बहिणीची घेतली तर काय झालं?
हा.
नाही, पण तिला नाही आवडत ना.
अरे पण वैभव, ही बघ ना, त्याला डायरेक्ट बिहारी म्हणती.
बिहारी म्हणली तुला ती, याला सौरभला बिहारी म्हणाली ती आरती.
आरती.
त्याची बायको आहे ती, काय पण बोलेल.
बिहारी मग.
काय पण बोलेल, त्यांचा प्रश्न.
चुप, सरक. खोटं गिट आहे ना, जाऊ दे.
चिडला.
काय रे? हा, केलं ना, केलं.
अरे यार.
वरण भात, बकराचं मटण.
सौरभ डायरेक्ट जादू दिसतोय, जादू.
जादू. जादू तर बाई दिसतोय.
त्यांनी स्पेशल केलं होतं आमच्यासाठी फ्राय.
नाही.
आता ते कोई मिल गया टू येणार आहे लवकरच.
लावला का हात? हात लावला का? हात लावला.
जेवण कधी का? दे दे.
नको टाकू सौरभ, थांब.
नाही नाही, बरोबर पेट धरतो थांब ना.
ते काढ, इकडे तिकडे कर पिठ्या.
नाही.
मला बघून हसू नका, कारण इथे एवढी थंडी वाजते डेंजर आणि खूप पाऊस येतोय जोरात आणि आम्ही पहाडवरती आहे आणि आता आम्ही झोपायच्या तयारीत आहे. हे बघा, माझ्या इथे बेडच्या बाजूला काय सीन आहे तरी मी झाकून ठेवले. इथून डायरेक्ट बाहेरचे दिसते आणि इथे खिडकी नाही ना, काय नाही, काय नाही, तरी हे मी लावून ठेवले का ते इथे थंडी वाजते खूप. सो थोडी रिस्क है इधर सोना, फिर भी मैं सो रही हूँ क्योंकि मला आली झोप आणि तुम्ही पण झोपा. आजचा व्लॉग बघितला असेल तर उद्या आहे दसरा, तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप शुभेच्छा. भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye, good night.